गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या दुर्दैवी अपघातात राजस्थानमधून आणखी एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. बांसवाडा येथील एका डॉक्टर दाम्पत्याचे संपूर्ण कुटुंब या विमान अपघातात मृत्युमुखी पडले. या अपघातात डॉक्टर दाम्पत्य आणि 3 निष्पाप मुलांचा मृत्यू झाल्याचे ऐकून कुटुंबियांना प्रचंड मानसिक हादरा बसलाय. अपघातापूर्वी डॉक्टर प्रतीक जोशी, त्यांच्या पत्नी डॉक्टर कोनी आणि 3 मुलांसह एकाच विमानाने लंडनला जात होते. परंतु त्यांना हे माहीत नव्हते की हा प्रवास त्यांच्या आयुष्यातील शेवटचा प्रवास ठरेल. विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या डॉक्टर कोनी व्यास उदयपूरच्या पॅसिफिक हॉस्पिटलमध्ये काम करत होत्या. त्या त्यांच्या मुलांसह प्रद्युत जोशी, मिराया जोशी आणि नकुल जोशींसोबत राहत होत्या. तर डॉक्टर कोनी यांचे पती प्रतीक जोशी लंडनमध्ये डॉक्टर होते. या काळात डॉक्टर कोनी यांनाही त्यांच्या पतीसोबत लंडनला शिफ्ट व्हायचे होते. त्यामुळे त्यांनी गेल्या महिन्यात रुग्णालयातून राजीनामा दिला. दरम्यान गुरुवारी या अपघातग्रस्त विमानात चढल्या पती प्रतीक आणि 3 मुलांसह लंडनला रवाना होणार होत्या. परंतु या दुर्दैवी घटनेत संपूर्ण कुटुंबाचा मृत्यू झाला. तिघे मुले देखील त्यांच्या वडिलांसोबत फ्लाईटमध्ये जाताना खूप आनंदी दिसत होती. अपघातापूर्वी डॉक्टर प्रतीक जोशी आणि डॉक्टर कोनी जोशी यांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा सेल्फी काढला, जो त्यांच्या आयुष्यातील शेवटचा फोटो ठरला. येथे अपघातानंतर डॉक्टर प्रतीक आणि डॉक्टर कोनी यांच्या कुटुंबात गोंधळ उडाला. त्याचवेळी बांसवाडा येथील मृत कुटुंबाच्या परिसरात शोकाचे वातावरण दिसून येते.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2025. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, M.Tech, Water Resource Engineering, MCA, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, 9822553157. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, 9922067744. प्रोफेसर अभिजित धावळे, 7767046219.
मिस्टर श्रीनिवास जोग, 9372008140. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.